रामकृष्ण हरी मंडळी. तर चला आज आपण राईस बॅगपासून ग्रो बॅग तयार करणार आहोत. तर बघा ते काय करायचं, ग्रो बॅग तयार करताना याला एकही रुपया खर्च न करता आपण ग्रो बॅग बनवणार आहोत. कारण ऑनलाईन ग्रो बॅग मागवण्यापेक्षा चला म्हणलं आपल्याकडं खूप अशा राईस बॅगी आहेत रिकाम्या झालेला. तर काय केलं, राईस बॅग अगोदर आपण पलटी करून घेतलेली आणि पलटी करून त्याचं बुड असं जुळून घेतलेलं आहे गच्च. आणि त्याला आपण धान्याचे पोती शिवाचा जो सुतळीसारखा दोरा असतो ना, तर त्या दोऱ्यानं असं बुडाला गच्च बांधून घ्यायचं. अगोदर सुरुवातीला असं कणक बांधायचं तीन चार इडे घेऊन, आणि बांधल्याच्या नंतर ही राईस बॅग आपण सोयीची करून घ्यायची, पलटी करून घ्यायची. आणि पलटी करून घेतल्याच्या नंतर काय करायचं, आता ही खूप उंच होती ना, तर आपण काय करायचं, याला थोडंसं वरून तोंडाकडून एक एक ते दीड इंच असं मोजून घेऊन कट करायची. तर कारण नाही कट केली तर चालते, पण खूप उंच होती म्हणून ह्या मी अशा प्रकारे मी काय असं पट्टीनं मोजपट्टीनं मोजलेलं नाही, काय नाही, अंदाजानंच घेतलेलं आहे. तर पाच एक दीड इंच असं कट करून घेतली. कट केल्याच्या नंतर पलटी केली, सोयीची केली आणि त्याचा बुडाला असा गोल आकार दिला हातानेच. आणि त्याच्यामध्ये ह्या पहा माझ्याकडे शेंगा फोडलेले टरकलं भरपूर होते साठलेले, तर ते टरकलं बुडाला टाकलेले. तर तुम्ही टरकलं टाका किंवा काडी कचरा टाका, पालापाचोळा टाका किंवा आपल्या घराचे जेवणातलं खरकट असतं ना उरलेलं, तर त्यातलं पाणी निचरून ते पण खरकटं पण साठवून याच्या बुडाला कुंड्याच्या किंवा ग्रोबॅगच्या टाकू शकता. कारण हे पाली पालापाचोळा खरकटं बुडाला टाकायचं एकच कारण आहे, कारण याच्यापासून काय होते, नायट्रोजनयुक्त खत मिळतो. आपण जे झाड लावतो ना कुंड्यामध्ये किंवा ग्रोबॅगमध्ये, तर त्याच्यामध्ये खत भेटतो. त्यासाठी आपलं हे टाकणं खूप आवश्यक आहे. तर ह्या मी भरपूर असं शेंगाचं टरकलं टाकलेलं आहे बुडाला आणि त्याच्यानंतर मग वरती माती भरलेली. आणि माती पण भरताना मातीचे पण नमुने आहेत बघा, दोन नमुने आहेत. तर एक भुसभुशीत माती आणि एक चोप चोपडी चोपणाची माती म्हणतात. आपण म्हणतो ना चोपणाच्या शेतीमध्ये जास्त धान्य उठत नाही, उत्पन्न होत नाही, तशी माती असते बघा. चोपणाची माती जर आपण कुंडीत किंवा ग्रोबॅगमध्ये टाकली ना, तर त्यामध्ये लावलेलं झाड जास्त उठत नाही, वाढत झाडाची वाढ होत नाही. त्यामुळे माती पण घेताना अशी भुसभुशीत माती घ्यायची. तरी माझ्याकडं आमच्याकडं बांधकाम आता मागं झालं, त्याची माती होती भुसभुशीत अशी, तर मी एकीकडं त्याचा असा गोल ढिगारा घालून ठेवला होता कुंड्यात भरण्यासाठी. तर त्या मातीचा वापर केलेला आहे मी ग्रो बॅगमध्ये भरण्यासाठी. तर बघा ग्रो बॅग भरताना कधीही फुल नाही भरायचे, वरून असे चार पाच बोटं ठेवायचे शिल्लक, म्हणजे पाणी मुरण्यासाठी. तर तर पाहे अशा प्रकारे. तर मी काय केलं, वरच्या काठं जे आहेत ना, तर नाही शिवून घेतलं चालतात, पण म्हणलं चला आपण एक अर्धा इंचाचा गोट मारून सुईदारानं घेऊ, म्हणजे मग कसे काठं जरा छान वाटते ग्रो ग्रो बॅग मस्त. तर पहा मी असे काठाने अर्धा इंच असा ह्याचा गोट घालून घेतलेला आहे ह्या ग्रो बॅगचा. पाह्या अशा पद्धती. तर पाहायला किती मस्त असा गोल आकार आलेला आहे ग्रो बॅगला छानपैकी. तर पहा पूर्ण गोट मारलेला आहे. आणि अशाच पद्धतीने मी बाकीच्या जे भरपूर अशा ग्रो बॅग शिवलेले आहेत, तर बघा हे सगळ्या ग्रो बॅगला मध्ये असेच गोट गोट घेतलेल्या आहे काठाने अशा पद्धतीनं आणि प्रत्येकामध्ये असे भुसभुशीत माती भरलेले आणि प्रत्येक ग्रो बॅगमध्ये असंच बुडाला कचरा टाकून वरून माती भरलेले पहा. अशी वरती थोडीशी जागा शिल्लक ठेवायची. हे पहा अशा पद्धतीनं बाकीच्या पण मी ग्रो बॅग अशाच भरलेल्या आहेत हे पहा मी. आणि आणखीन खूप भरायच्या राहिलेले आहेत, आता सध्या एवढ्या भरलेल्या आहेत पहा, थोडी थोडी जागा शिल्लक ठेवलेली आहे. आणि आणखीन ग्रो बॅग तयार करणं, माती भरणं चालूच आहे पुढं. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा मी किती ग्रो बॅग. घरात प्लास्टिकचे फुटके टोपले असले तर पाय बुडाला थोडंसं फुटलं होतं, या पाय याच्यात पण माती भरली आणि टिब्बा असतो ना वरचा, तर त्याच्यावर हे टोपले ठेवलेले. असं कुंड्यासारखी कुठली घरातली वस्तू असली आणि थोडीशी बुडाला फुटकी की त्याच्यात असं माती भरून झाडं लावायची, शोची म्हणा कुठली पण. तर पहा मंडळी, आता भरपूर साऱ्या ग्रो बॅगी केलेल्या आहेत, माती पण टाकलेली, छानपैकी पाणी टाकलेले. आणि आता तुम्ही आता पाहिलेले मातीला अशी ग्रो बॅगला अशी एक दोन दोन ठिकाणी छिद्र केलेले. आणि आता याच्यात लावण्यासाठी समजा मेथी, पालक, टोमॅटो असं समजा मिरची जे काय आता पावसाळ्यात चालणारे जे झाडं लावण्यासाठी ह्या पास आम्ही ऑनलाईन पुड्या मागवलेल्या आहेत. अशा ऑनलाईन पुड्या मागवलेल्या आहेत भरपूर साऱ्या. तर हे पहायचे कुठल्या कुठल्या आता जे समजा पावसाळ्यामध्ये चालतात ना हे याचं हे पहा अशा भरपूर सारे. तर काही हिवाळ्यामध्ये लावायचे आहेत बी याच्यामध्ये, काही उन्हाळ्यातले आहेत, काही पावसाळ्यातले आहेत. तर आता जे जे पावसाळ्यात चालणारे आहेत ना, समजा आता गवारीची शेंग आहे, मिरची आहे, हे पासं पालक आहे, आता जे जे पावसाळ्यात चालते ते ते आता आम्ही व्यवस्थित बघून करून आता या ग्रो बॅगमध्ये लावणार आहेत बघा. पालक, चुका, मेथी, टोमॅटो, मिरची, गवार शेंगाचे एक दोन झाडं असे जे जे पावसाळ्यात चालणार आहेत ना, तर ते आम्ही आता ह्या ऑनलाईन पुढे मागवल्यात. तर आपल्या ह्यातल्या व्यवस्थित कोणत्या कोणत्या पावसाळ्यात चालतात ते आता याच्यातल्या पाहून मग नंतर याच्यात आम्ही लावणार आहेत. तर मंडळी कशी वाटली आमची ग्रो बॅगची आयडिया? आता पहा ग्रो बॅग सगळ्या तयार केल्यात खरं, पण आमच्याकडं नाही का वानराचा खूप त्रास आहे. तर पहा आमच्या दारामध्ये सिमेंटची, तर पहा अशी दारामध्ये पाण्याची टाकी आहे. तर त्या पाण्याच्या टाकीच्या सगळ्याच्या वरती खूप वानरं बसतात आणि पहा भोवतालून अशी झाडं पण आहेत. तर पहा त्या झाडावर वानरं बसतात आणि आमच्या घराला ना का सगळे असे जवळजवळ घर आहे चिटकून चिटकून हे पहा असे. तर ह्या पहा त्या घरावर पण अशी वानरं बसतात. तर वानराचा खूप आमच्याकडं त्रास आहे. तर सकाळी उठली की आम्हाला पहिले गच्चीवरची वानरं बसलेली दिसतात. तर पहा घर जवळ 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 आहे. आणि इकडं पहा, आणि इकडं पहा आमच्या घराच्या पाठीमागं हे परभणी औरंगाबाद मेन रोड आहे. आणि बघा त्या मेन रोडला चिटकूनच आमचं हरिओम हॉटेल आहे. पहा जवळच आहे आमच्या घराच्या ते पण हे हरिओम हॉटेल आहे.
तर पहा आणखीन थोड्याशा ग्रो बॅग तयार करण्यासाठी चार पाच राईस बॅग आहेत, त्या पण करायच्या आहेत. तर आता याच्यामध्ये पहा आता आभाळ पण खूप आलेले, असं भरून आलेले आभाळ पण. आता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पावसाळ्यात चालणाऱ्या बिया त्या त्या बिया. तर पहा ग्रो बॅगला एक रुपया खर्च न करता तुम्ही पण अशा पद्धतीनं थोड्याफार करून पहा. आणि पहा प्रत्येकाच्याच घरामध्ये राईस बॅग, तांदळाचे कट्टे, डाळीचे कट्टे असतात. तर थोडंसं वेळ घालाय काढायचा आणि अशा पद्धतीनं करून पहा. आणि पहा म्हणजे आपल्याला कसं ऑनलाईन आपण मागवतो ना, तर ऑनलाईन मागवण्यापेक्षा आपल्या घरच्याच ग्रो बॅग, राईस बॅग घ्यायच्या आणि किंवा आपल्या खताच्या बॅग घ्यायच्या आणि पहायच्या साध्या सोप्या पद्धतीनं करून पाहायच्या. कारण एक रुपया खर्च खर्च न करता अशा बॅगी करून पहा आणि मग पहा तुम्ही याच्यामध्ये. चला तर मग माझी ग्रो बॅग तयार करण्याची साधी सोपी पद्धत कशी वाटली, आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला तर मंडळी पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.